नमस्कार मंडळी, गणेश चतुर्थी स्पेशल आज आपण मऊ लुसलुशीत असे Ukdiche modak बनवणार आहोत आणि तेही आपण तांदूळ किंवा तांदळाची पिठी न वापरता सुद्धा हे मस्त सॉफ्ट मऊ लुसलुशीत असे Ukdiche modak बनवणार आहोत. आपण हे Ukdiche modak रव्यापासून तयार करणार आहोत. जे नवीन modak बनवायला शिकणारे आहेत त्यांना सुद्धा बनवता येतील एवढी सगळ्यात सोपी पद्धत ही आहे. तर सुरुवातीला आपल्याला मोदकाचं सारण बनवून घ्यायचं आहे. त्यासाठी कढईमध्ये 1 चमचा तूप घेतलेला आहे, त्यावरती 2 चमचे आपल्याला ड्रायफ्रूट्स आधी परतून घ्यायचे आहेत. थोडेसे मस्त खरपूस आपण हे ड्रायफ्रूट्स आधी तुपामध्ये परतून घेणार आहोत, म्हणजे त्याचा क्रंचीपणा आपल्या सारणामध्ये खूप छान येतो. आता हे ड्रायफ्रूट्स आपल्या आवडीप्रमाणे आपण ह्यामध्ये घालू शकतो. बघा थोडे छान असे लालसर झाल्यानंतर आता आपल्याला ह्यामध्ये खवलेला नारळ घालायचा आहे. तर इथे मी 2 नारळ फोडून ह्या 2 नारळांचं हे ओलं खोबरं इथे आपण घेतलेलं आहे. वाटीमध्ये गच्च असं दाबून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला इथे गुळाचं प्रमाण इथे घेताना बरोबर घेता येतं. सुरुवातीला तुपावरती आपण हे ओलं खोबरं 1 मिनिटभर परतून घेणार आहोत आणि आता ह्यामध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे. तर 2 वाटी आपण इथे ओलं खोबरं घेतलेलं आहे, तर 1 वाटी इथे आपण गूळ घेणार आहोत. बारीक करून असं गूळ आपण ह्यामध्ये घातलेला आहे. तर गूळ आता आपण ह्या ओल्या खोबऱ्यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. 1-2 मिनिट आपण हे गूळ आणि खोबरं परतून घेतल्यानंतर हळूहळू इथे आता गूळ विरघळायला सुरुवात झालेली आहे. इथे पाहू शकता आता इथे गूळ विरघळायला सुरुवात झालेली आहे. अजून एक 3 ते 4 मिनिटं आपण हे छान असं परतून घेणार आहोत. आणि इथे तुम्ही बघा गूळ छान विरघळलेला आहे. गूळ विरघळल्यानंतर गुळाला पाणी सुटतं आणि हे आता पाणीसुद्धा आपल्याला थोडंसं आटवायचं आहे, म्हणजे आपलं मोदकाचं सारण छान असं ड्राय होतं, म्हणजे ते पाणी असेल तर ते मोदकातून बाहेर येऊ शकतं, म्हणून थोडंसं आपल्याला इथे हे ड्राय करायचं आहे. आणि आता ह्यामध्ये आपल्या आवडीप्रमाणे थोडेसे मनुका आणि वेलची पावडर आपल्याला घालायची आहे. आणि अजून 1-2 मिनटं आपण हे चांगलं परतून घेऊया आणि छान इथे मोदकाचं सारण आपलं इथे परफेक्ट असं तयार झालेलं आहे. आता हे तयार झालेलं सारण आपण एका बाजूला थंड करायला ठेवायचं आहे आणि लगेचच आता आपण ह्या मोदकासाठी लागणारी उकड तयार करून घेऊया. तर इथे मी एका पॅनमध्ये 1 वाटी आपल्याला पाणी घ्यायचं आहे आणि त्याच वाटीने मोजून आपल्याला इथे दूध घ्यायचं आहे. शक्यतो उकड काढण्यासाठी भांडं हे नॉनस्टिकचं घ्यायचं आहे, म्हणजे उकड खाली तळाला चिटकत नाही. आता या पाण्यामध्ये आपल्याला चवीपुरतं थोडंसं मीठ घालायचं आहे, 1 चमचा तूप घालायचा आहे, म्हणजे आपली उकड मस्त मऊ लुसलुशीत तयार होते.
आणि आता ह्या दुधाला आपल्याला पाण्याला उकळ काढून घ्यायचा आहे. मिक्स करून घेऊया आणि छान आता ह्याला उकळी आणून देऊया. उकळ आल्यानंतरच आपल्याला ह्यामध्ये रवा मिक्स करायचा आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता आता उकळ आलेला आहे आणि आता ह्यामध्ये आपण एकदम बारीक रवा आपल्याला वापरायचा आहे. असा हा बारीक रवा एक वाटी आपण घेतलेला आहे आणि ह्या पाण्यामध्ये आता घालायचा आहे. तर पाण्यात घालताना एकाच ठिकाणी घालायचं नाही आहे, सगळीकडे असं पसरून घालायचं आहे. एकाच ठिकाणी घातलं तर त्याच्या गुठळ्या होऊ शकतात, गाठी होऊ शकतात, म्हणून आपण सगळीकडे असं पसरून टाकायचं आहे आणि लगेचच आपण ते दुधामध्ये असं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे गाठी होणार नाहीयेत. आणि गॅसची फ्लेम अगदी स्लो ठेवायची आहे आणि सगळीकडे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, एक मिनिटभरामध्येच हे छान असं मिक्स होतंय. पूर्ण पाणी आणि दूध शोषून घेतलेलं आहे रव्याने आणि छान इथे हे सगळं आता आपण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. एक 2 मिनिट आपण हे चांगलं परतून घ्यायचं आहे, कारण तो रवा आहे, रवा चांगला शिजला पाहिजे म्हणून आपण हे चांगलं परतून घ्यायचं आहे, चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे परतून झाल्यानंतर ह्यावरती आता आपल्याला ह्या उकडवरती आपल्याला झाकण ठेवून हे पीठ असंच 10 मिनिटं आपल्याला गॅस बंद करून ठेवून द्यायचं आहे. गॅस पूर्णपणे बंद करायचा आहे आणि झाकण ठेवायचं आहे यावरती. आता एक 10 मिनिटानंतर आपण ह्याचं झाकण काढून घेतले आणि हे पीठ आहे ते आपण ताटात काढून घेतले. आता हे जे पिठाची एक वाफ काढून द्यायची आहे आणि हलकंसं कोमट असतानाच आपल्याला हे पीठ मळायचं आहे. गरम गरम असताना मळता येत असेल तर मळलं तरी चालू शकतं, म्हणजे लगेच ते पीठ मळलं जातं. गार झालं तर ते कडक होतं, म्हणून गरम असतानाच आपल्याला हे पीठ लगेच असं मळायचं आहे. तर ह्यामध्ये हे मिश्रण तुम्हाला जर थोडंसं ड्राय वाटलं तर ह्यामध्ये एखाद दुसरा चमचा दूध किंवा पाणी घालून पुन्हा आपण हे soft करू शकतो. पण एक वाटी पाणी आणि अर्धा वाटी दूध हे एवढं परफेक्ट प्रमाण आहे एक वाटी रव्यासाठी. अजिबात आपल्याला एक्स्ट्राचं पाणी हे पीठ मळताना लागत नाही. चांगलं असं मळून काढायचं आहे. बघा, मळल्यानंतर छान ह्याच्या पिठाचा गोळा मस्त झालेला आहे. आता ह्या तयार झालेल्या पिठावरती आपल्याला थोडंसं तूप घालायचं आहे आणि पुन्हा हे पीठ चांगलं मळायचं आहे. मस्त पिठाचं कुठेही आपल्याला हे रवा असा जाणवला नाही पाहिजे, एवढं पीठ आपण छान मळून काढायचं आहे. अजिबात आपण रवा वापरला आहे हे modak बनवण्यासाठी अजिबात कळत नाही. दुसऱ्यांना आपण modak खायला दिला तर त्यांना अजिबात कळणार नाही की कशापासून तयार केलेले आहेत. एवढे soft आणि मऊ लुसलुशीत हे Ukdiche modak तयार होतात. तर हे बघा, छान पीठ आपण इथे मस्त असं मळून काढलेलं आहे.
चला तर लगेचच आता आपण modak बनवायला घेणार आहोत. इथे आपलं सारण तयार आहे, पीठ सुद्धा तयार आहे. आता modak वळण्यासाठी इथे थोडंसं तूप घेतलेलं आहे, म्हणजे थोडंसं आपण हाताला लावायचं आहे जर चिकटपणा वाटत असेल तर. आता इथे थोडंसं पिठाचा गोळा घ्यायचा आहे, हातावर पुन्हा थोडंसं असं गोलाकार मळायचं आहे आणि ह्याची एक पेढ्या एवढा असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. आता ह्या तयार केलेल्या गोळ्याला थोडंसं मधोमध असं थोडंसं तुपाचा हात लावायचा आहे आणि गोल आकार फिरवून ह्याची अशी मस्त अशी पारी तयार करायची आहे आपल्याला. हे बघा, दोन अंगठ्याच्या मदतीने आपल्याला असे गोल आकार फिरवून ह्याची पारी तयार करायची आहे. मस्त पातळ अशी ह्याची पारी तयार होते आणि ही रव्याची आपण जेव्हा modak बनवतो त्यावेळेला ते अजिबात फाटण्याची किंवा हाताला चिटकण्याची अजिबात टेन्शन नाही. मस्त बघा इथे अगदी पातळ कडा इथे झालेली आहे. पातळ आपण इथे अशी ह्याची पारी तयार केलेली आहे. आणि आता हे तयार केलेल्या पारीमध्ये आपल्याला आता सारण भरायचं आहे. आता या मोदकाच्या सारणाला काही ठिकाणी सारण म्हणतात, चुरण म्हणतात, तुमच्याकडे जसं म्हणत असेल त्याप्रमाणे आपण म्हणायचं आहे. आता हे सारण आपण ह्यामध्ये भरून घेतलेलं आहे आणि आता आपण मस्त नाजूक अशा कळ्या पाडून घेणार आहोत मोदकाला. तर बघा, दोन बोटांच्या मदतीने अशी चिमटीने आपल्याला ह्याच्या अशा कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. तर एका बाजूने सुरुवातीला अशा कळ्या पाडून घ्यायच्या आहेत, जवळजवळ अशा पाडायच्या आहेत. दुसऱ्या बाजूने सुद्धा अशा थोडं modak फिरवायचा आहे गोलाकार आणि असं आपल्याला ह्या बाजूने सुद्धा कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. जवळजवळ थोड्या कळ्या पाडल्या तर आपण 21 कळ्या सुद्धा पाडू शकतो. आणि नंतर ह्या कळ्या पाडून झाल्यानंतर आपण हे असे गोलाकार एकत्र एक करायचे आहेत. वरून आपल्याला त्याचं तोंड असं बंद करायचं आहे आणि वरती असं आपल्याला मोदकासारखा आकार करायचा आहे. वरचं जर पीठ तुम्हाला जर जास्त वाटत असेल तर थोडंसं पीठ वरचं काढायचं आहे आणि वरच्या शेंडीला थोडंसं असंच भाग ठेवायचा आहे. सुंदर इथे बघा असं मस्त modak झालेला आहे. पूर्णपणे वरचं बाजू आपल्याला बंद करायची आहे आणि सुंदर इथे modak तयार झालेला आहे. तर अशा पद्धतीने आपण मस्त रव्यापासून Ukdiche modak तयार करायचे आहेत. तर इथे मी तुम्हाला अजून एक modak बनवून दाखवते, म्हणजे तुम्हाला पूर्णपणे कल्पना येईल की आपल्याला कशा पद्धतीने इथे modak आणि मोदकाच्या कळ्या पाडायच्या आहेत. मस्त रव्यापासून अगदी सोप्या पद्धतीने आपण हे Ukdiche modak तयार करतोय. बघा, थोडंसं पीठ घेऊन हाताला तूप लावून आपण मस्त गोलाकार फिरवून ही पारी तयार करून घेतलेली आहे. पारी तयार करताना पण आपण पटपट ही पारी तयार होते आणि एकदम कडा पातळ होतात, कुठेही modak असा जाड वाटत नाही आपल्याला. तर तयार झालेल्या पारीमध्ये इथे आपण असं हे सारण भरायचं आहे. हाताने एकत्र थोडंसं बोटाने आपण हे सारण जवळ करायचं आहे आणि अशा ह्या आत्ता मोदकाच्या इथे आपल्याला कळ्या पाडायच्या आहेत. हे बघा, सुंदर असं चिमटीने आपल्याला ह्या अशा कळ्या इथे पाडायच्या आहेत.
नवीन modak बनवायला शिकणारे सुद्धा अगदी सहज modak बनवू शकतात. एवढी सोपी पद्धत मी आज तुम्हाला दाखवलेली आहे. बघा, मस्त अशा सगळ्या कळ्या पाडून झालेल्या आहेत. आता हे आपण पूर्णपणे असं जवळ हाताने हळूहळू असं बंद करायचं आहे. हे बघा, हाताने पूर्ण असं बंद केल्यानंतर आपण वरचा भाग असा सगळे एक एक एकत्र जवळ करून घ्यायचा आहे आणि शेंडीकडे आपल्याला असं थोडंसं भाग ठेवायचा आहे. आता ह्याच पद्धतीने आपण बाकीसुद्धा सगळे modak बनवून घेऊया. आणि हे बघा, इथे आता अर्धे modak मी बनवून घेतलेले आहेत आणि सुंदर इथे सगळे modak एकसारखे आपले तयार झालेले आहेत. छान कळ्यासुद्धा पाडलेल्या आहेत, तिथे तुम्ही पाहू शकता. आता हे तयार झालेले modak आपल्याला स्टीम करायचे आहेत. त्यासाठी इथे आपण एक चाळण घेतलेली आहे आणि या चाळणीवरती खालच्या बाजूला मी हळदीची पानं लावून घेतलेली आहेत. आता सीझन आहे त्यामुळे हळदीची पानं मार्केटमध्ये खूप येतात, तर ही माझी घरचीच कुंडीतली हळदीची पानं आहेत, ती मी चाळणीवरती ही लावून घेतलेली आहेत. जर तुमच्याकडे हळदीची पानं नसेल तर तुम्ही चाळणीला तेल किंवा तूप लावून सुद्धा डायरेक्ट आपण modak ह्यावरती ठेवू शकतो किंवा एखादा ओला रुमाल वगैरे अंथरून त्यावरती सुद्धा ठेवू शकतो. तर चाळणीमध्ये आता आपण हे modak ठेवलेले आहेत आणि एका बाजूला पाणी गरम करायला ठेवले. पाण्याला छान उकळ आल्यानंतरच चाळण आपल्याला टोपावरती ठेवायची आहे आणि वरून झाकण ठेवायचं आहे आणि बरोबर 15 मिनिटं बघायचं आहे. 15 मिनिटं आपण स्टीम करायचे आहेत आणि 15 मिनिटांनंतर झाकण उघडायचं आहे. इथे परफेक्ट आपले modak तयार झालेले आहेत. आता ही चाळण आपण काढून ठेवायची आहे आणि थोडे थंड झाल्यानंतर पाण्याचा हात लावायचा आहे आणि modak आपल्याला ताटात काढून घ्यायचे आहेत. तर तुम्हाला आज आपण रव्यापासून तयार केलेल्या मऊ लुसलुशीत अशा उकडीचे मोदकाची रेसिपी कशी वाटली हे व्हिडिओमध्ये मला नक्की कमेंट करून सांगा.